नमस्कार कोपरगावकर, मी new comedy home minister fame Sandip Jadhav येत आहे आपल्या भागात लक्ष्मीनगर येथे. संघर्ष तरुण मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेचं खास कार्यक्रम घेऊन महाराष्ट्रातील माता भगिनींचा आवडता कार्यक्रम म्हणजेच न्यू कॉमेडी होम मिनिस्टर क्षण आनंदाचा खेळ पैठणीचा. या कार्यक्रमात गप्पा गोष्टी गाणी मिमिक्री मनोरंजक खेळ सोबत अनेक बक्षिसं आणि त्याबरोबर लकी ड्रॉही. हा कार्यक्रम सोमवार दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता. ठिकाण आहे विजयी हनुमान मंदिर, संघर्ष प्रांगण, लक्ष्मीनगर, कोपरगाव या ठिकाणी. मला आमंत्रित केलं आहे संघर्ष तरुण मंडळ व महिला मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सभासद यांचेही मनापासून मनपूर्वक आभार मानतो. मी येतोय कार्यक्रमासाठी, तुम्ही पण नक्की या. धमाल मजा मस्ती करूया आणि कोजागिरी पौर्णिमेचा आनंद घेऊया.
आतुर येणार संदीप भाऊजी.